नमस्कार मित्रांनो, ही दिवाळी आपल्या सैन्य दलांसाठी आणि त्याच्यातही आपल्या वायुसेनेसाठी अधिक तेजस्वी आणि तेजोमय होणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी नुकतीच नाशिक येथे तेजस 1A विमानाची तिसरी प्रोडक्शन लाईन, तिला हिरवा झेंडा दाखवला, ती सुरू केली आणि यावेळेला तेजस विमानांनी पहिल्यांदा उड्डाण भरलं. देशाच्या हवाई सामर्थ्यासाठी ही ऐतिहासिक घटना आहे. आत्तापर्यंत आपण भारताने फ्रान्सकडनं विमानं आयात केली, रशियाकडनं विमान आयात केली म्हणून आपली पाठ थोपटून घ्यायचो. तेजस विमानांचा प्रकल्प अनेक दशकं रखडला होता. याचं कारण आपण सगळ्याच गोष्टी स्वतः बनवण्याच्या मागे लागलो होतो. DRDOसारखी संस्था जिचं काम संशोधनाचं आहे, तिच्यावर आपण उत्पादन क्षेत्राची जबाबदारी टाकून त्यात आणखीन भर घातली होती आणि त्यामुळे गेल्या काही वर्षामध्ये जेव्हा मोदी सरकारने या दृष्टिकोनात 180 अंशाचा बदल केला तेव्हा त्याचे परिणाम दिसायला लागले. आधी लक्षात घेऊया तेजस विमानं आहेत काय. तेजस विमानं ही लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट म्हणजे हलकी विमानं ज्याला म्हणता येईल. हलकी असली तरी ती 5,500 किलोचं पेलोड, म्हणजे याच्यामध्ये क्षेपणास्त्र असतात, त्याच्यामध्ये बॉम्ब असतात, इतर गोष्टी असतात, त्या वाहून नेऊ शकतात. म्हणजे तशा अर्थाने ती हलकी नाही आहेत. पण इतर जे विमानं आहेत, म्हणजे एकीकडे सुखोई विमानं आहेत किंवा रफाल विमानं आहेत किंवा अमेरिकेची जी B-2 bomber ज्यांनी अमेरिकेपासून थेट इराणपर्यंत उड्डाण करून इराणवर बॉम्ब टाकून ते न थांबता अमेरिकेला परतली, एवढी त्यांची क्षमता आहे. या सगळ्या विमानांच्या तुलनेत LCA ही सगळ्यात हलकी विमानं आहेत. भारताची जी आवश्यक विमानसंख्या आहे, आवश्यक विमानसंख्या कारण भारताला दोन आघाड्यांवर युद्ध लढावं लागू शकतं अशी आपण कायम तयारी केली आहे. आता कदाचित त्यात तिसऱ्या आघाडीचाही समावेश करावा लागेल, कारण पाकिस्तान आणि चीनसोबत बांगलादेशही कधी आपल्याला वाटायला जाईल सांगता येत नाही आणि त्यामुळे आपली तेवढी तयारी पाहिजे होती. दुर्दैवाने UPA सरकारच्या 10 वर्षाच्या काळामध्ये संरक्षण मंत्री स्वतःच्या पांढऱ्या लुंगीवर डाग पडू नयेत AK Antony यांनी काळजी घेतली आणि त्यांची लुंगी स्वच्छ राहिली, पण भारताची पाटी कोरी राहिली. या काळात विमानांची खरेदी होऊ शकली नाही आणि त्यामुळे भारत खूप मागे पडला.
एकाच वेळेला दोन आघाड्यांवर युद्ध लढावं लागलं तर लढण्याच्या परिस्थितीत आपण नव्हतो. त्यानंतर मोदी सरकारनी रफाल विमानांचा खरेदीचा निर्णय घेतला तेव्हा राहुल गांधींसह इतर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी बोंबाबोंब केली की तुम्ही HAL म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडसारखी सरकारी कंपनी असताना रिलायन्स, अनिल अंबानींच्या रिलायन्सचा फायदा करून देण्यासाठी तुम्ही रफाल विमानं घेतली, तुम्ही देशाचं नुकसान केलं, तुम्ही सरकारचं नुकसान केलं, भ्रष्टाचार झाला इत्यादी इत्यादी. पण तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी HALच्या एका प्रकारे पुनरुज्जीवनाची बीजं पेरली होती. भारताकडे खूप मोठ्या संख्येने ज्याला म्हणजे आपली जी बेसिक विमानं आहेत ती सगळी मिग-21 विमानं आहेत आणि ही विमानं 1960च्या दशकापासून आपण घेत होतो. त्यामुळे ती जुनी झाली होती, तंत्रज्ञान जुनं झालं होतं, अनेक विमानं कोसळली होती, अनेक वैमानिकांचे आणि एक वैमानिक तयार करण्यासाठी, म्हणजे माणसाच्या आयुष्याची किंमत असतेच, पण एक वैमानिक तयार करण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा खर्च होतो. आणि जेव्हा देश एखाद्या वैमानिकाला मुकतो, विमान पडलं तर विमान विकत घेता येतं, पण अनेक वर्षाच्या प्रशिक्षणानंतर तयार झालेला वैमानिक विकत घेता येत नाही. सौदी अरेबिया वगैरे घेतो पाकिस्तानचे वैमानिक भाड्याने, पण बाकीच्या देशांना वैमानिक विकत घेता येत नाही. आणि त्यामुळे या मिग-21 विमानांना बदलण्याची गरज होती आणि ती गरज स्वदेशी निर्मितीतून पूर्ण होत आहे, हा त्यातला सगळ्यात आनंदाचा भाग आहे. दुसरा आनंदाचा भाग आहे की या तेजस विमानाच्या निर्मितीमध्ये जशी हिंदुस्तान एरोनॉटिक्स ही सरकारी सार्वजनिक क्षेत्रातली कंपनी, त्याचबरोबर 500 भारतीय कंपन्या या विमानाच्या निर्मितीत गुंतलेल्या आहेत. त्यातल्या बऱ्याचशा कंपन्या सूक्ष्म, लघु, मध्यम, म्हणजे मागे नारायण राणेंची खिल्ली उडवताना सूक्ष्म, लघु, मध्यम काय म्हणजे अशा प्रकारची खिल्ली उडवली जाते की कसलं मंत्रालय, पण हेच उद्योग देशाच्या औद्योगिक सामर्थ्याचा पाया आहेत हे लोकांच्या लक्षात येत नाही. आणि अशा 500 कंपन्या याच्यामध्ये गुंतलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना जो अनुभव त्याच्यातनं मिळत आहे त्याच्यातनं ते आणखीन मोठी आव्हानं भविष्यात पेलायला तयार होणार आहेत. या विमानाचं जवळजवळ 2/3, आता ते 65 का 67 याच्यात मी जात नाही, पण साधारणतः 2/3 निर्मिती ही भारतीय बनावटीची आहे, पण त्याच्यामध्ये इतर देशातनंही तंत्रज्ञान आयात केलेलं वापरण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये अमेरिकेची इंजिन, GE engine त्याच्यामध्ये आहेत. कदाचित काही भारताचा त्यातला उत्तम रडारचा वापर केला आहे, पण कदाचित काही रडार त्यातले इस्रायली असू शकतात, फ्रेंच आहेत, म्हणजे इतर देशातनंही वेगवेगळ्या देशातनं काही गोष्टी घेतल्यात, एव्हिओनिक्स वगैरे, पण तरी देखील 2/3 त्याची बनावट भारताची आहे. आणखीन एक त्याचा फायदा म्हणजे याच्यातनं आपण एक प्लॅटफॉर्म तयार केला आहे. हा प्लॅटफॉर्म विकसित होत जातोय. म्हणजे जसा रशियाने मिग हा प्लॅटफॉर्म तयार केला. मग त्यांनी सुखोई हा प्लॅटफॉर्म तयार केला. फ्रान्सनी जसा मिराज, जॅगवार, अमेरिकेने जसं F-14, F-16, F-18, आता F-35पर्यंत अमेरिका पोचले. जेव्हा तुम्ही प्लॅटफॉर्म तयार करता तेव्हा त्याच्यामध्ये सुधारणा करणं हे तुम्हाला शक्य होतं आणि भारतासाठी हे लाँग टर्मच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे आत्ता आपली तात्पुरती गरज आहे की आपल्या हवाई दलाला, वायुसेनेला आपल्याला साधारणतः 42 स्क्वॉड्रनची गरज आहे. ती संख्या 26पर्यंत खालती आली होती. आता नक्की किती आहे माहिती नाही, पण 42पर्यंत ती जायला बराच वेळ लागणार आहे. परंतु आणखीन एक दुसरा प्रॉब्लेम, आणखीन एक समस्या भारतीय वायुसेनेच्या बाबतीत होती की इतक्या वेगवेगळ्या प्रकारची विमानं आपल्या हवाई दलात आहेत की त्याचा रिपेअर्स आणि मेंटेनन्सच्या दृष्टीने त्रास होऊ शकतो. साधं विमानसेवेचं उदाहरण घ्या, इंडिगोसारखी विमान कंपनी फायद्यात आहे. याचं कारण आत्तापर्यंत, म्हणजे आत्ता त्यांनी आंतरराष्ट्रीय सेवा सुरू केल्यावर वेगळी विमानं घ्यायला सुरुवात केली, पण आत्तापर्यंत इंडिगो फक्त एअरबस A320 आणि 321, 319, म्हणजे एअरबसचं एकाच प्रकारचं विमान आणि सगळीच्या सगळी विमानं एकाच प्रकारची आणि त्यामुळे इंडिगो सगळ्यात जास्त फायद्यात असणारी विमान कंपनी होऊ शकली. कारण बाकीच्या ज्या विमान कंपन्या होत्या, एअर इंडिया असेल किंवा मग स्पाइस जेट असेल किंवा इतर कुठल्या असेल, यांनी वेगवेगळ्या प्रकारची विमानं ते घेत सुटले आणि त्याच्यातच ते फसले आणि त्यामुळे एक प्लॅटफॉर्मची विमानं असणं स्वाभाविक आहे. भारतामध्ये जशी MiG-21, 29, 29 पण आता जुनी झालेली आहेत. त्याच्यानंतर फ्रेंच विमानं मिराज, जॅगवार, रफाल, त्याच्यानंतर रशियन पुन्हा सुखोई विमानं, या अशी वेगवेगळ्या प्रकारची विमानं असल्यामुळे त्यांचे स्पेअर पार्ट्स, त्यांचे रिपेअर अँड मेंटेनन्स, सगळ्या गोष्टींचा खूप मोठी समस्या निर्माण होऊ शकते. स्वदेशी विमानांच्या बाबतीत आणखीन एक गोष्ट चांगली आहे. आधी त्याची वैशिष्ट्य सांगतो. हे जे आत्ता जे नवीन ॲडव्हान्स जी व्हर्जन आहे, कारण सुरुवातीला पहिले तेजस आपण बनवलं, मग तेजस 1 बनवलं, मग आता 1A ही व्हर्जन आहे आणि आता तेजस 2 म्हणजे मार्क 2कडे आपण वाटचाल करतोय. पण ही जी व्हर्जन आहे त्याच्यामध्ये हवेतल्या हवेत इंधन भरणं शक्य होणार आहे. कारण जेव्हा तुमचं विमान हलकं असतं आणि जेव्हा तुम्हाला पेलोड जास्त तुम्ही करता तेव्हा तुम्हाला इंधन मर्यादित भरावं लागतं, कारण इंधन भरलं की वजन वाढतं, वजन वाढलं की तुमची स्फोटकं नेण्याचं क्षमता कमी होते. ही जी LCA विमानं आहेत, लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट आहेत, त्याचं मुख्य काम बचावात्मक आहे, म्हणजे टेहळणी करणं, गस्त घालणं. जर समोरच्या देशातून, शेजारी देशातून क्षेपणास्त्रांचा किंवा ड्रोनचा हल्ला होत असेल तर तो हवेतल्या हवेत परतवणं किंवा लष्कराला एअर सपोर्ट पुरवणं, म्हणजे लष्कर जर कूच करून शेजारी देशामध्ये, शत्रू देशामध्ये कूच करत असेल किंवा युद्ध होत असेल तर शत्रूच्या रणगाड्यांना किंवा आर्टिलरी चिलखत गाड्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम LCA करतात. जेव्हा तुम्हाला पाकिस्तानच्या त्या टोकाला जाऊन बंबार्डिंग करायचे तेव्हा तुम्हाला मोठी विमानं लागतात. जेव्हा तुम्हाला अण्वस्त्र, त्याचं जे निर्मिती केंद्र वगैरे अशा गोष्टी उद्ध्वस्त करायच्या असतात तेव्हा तुम्हाला आणखीन मोठी आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर स्फोटकं वाहून नेणारी विमानं लागतात. त्यामुळे तेजस विमानं ही मुख्यतः जसंही म्हणलं की नौसेनेसाठी, पायलटच्या प्रशिक्षणासाठी, जेव्हा लष्कर कूच करत असेल तेव्हा समोरच्या देशातल्या रणगाड्यांना, चिलखती गाड्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी आणि बचावात्मकदृष्ट्या म्हणजे टेहळणीसाठी आणि शत्रूचा हल्ला परतवण्यासाठी यांचा उपयोग होतो. आता त्याच्यामधली जी अस्त्रशस्त्र आहेत, आता त्याच्यात अस्त्र नावाचं एक क्षेपणास्त्र आहे की जे आपल्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आधीची जी लढाई असायची, जी अजूनही बॉलिवूड चित्रपट दाखवतात की जेम्स बॉन्डचे, म्हणजे परवा तर मी बघितलं ऋतिक रोशन ड्रोनला लटकून काहीतरी लढाई लढायला चालला होता वगैरे असं काहीतरी, ऋतिक रोशन का तो दुसरा प्रभास असू देत, हे सगळे चित्रपटात घडतं. पण सांगायचा मुद्दा हा की आताचं जे युद्ध आहे त्याच्यामध्ये डॉग फाईट, मॅन्युअरिंग म्हणजे एक विमान दुसऱ्याच्या पाठी लागतं आहे आणि मग ते असं हवेत व्हर्टिकली उड्डाण करतं आणि तिथेच थांबतं किंवा मागे उलटं जातं आणि मग मागून येणारा विमान पुढे गेल्यावर त्याच्यावर हल्ला करून त्याला उद्ध्वस्त करणं, हे सगळं बघायला छान आहे, चित्तथरारक असतं. पण भविष्यातलं युद्ध याच्यापेक्षा वेगळं असणार आहे, कारण त्याच्यामध्ये बियॉन्ड व्हिज्युअल रेंज BVRचा वापर होणार आहे. म्हणजे एक विमान पायलट त्याच्याकडे असलेल्या सर्व उपकरणांसह जेवढ्या दूरवर बघू शकतो त्याच्या पलीकडची टार्गेट भेदण्याची क्षमता असलेली मिसाईल त्या विमानावर असतील. आणि अस्त्र हे त्यातलं BVR, beyond visual range capability असणारं क्षेपणास्त्र आहे आणि त्याची मारक क्षमता 100 किलोमीटरपर्यंत आहे. म्हणजे पायलट 100 किलोमीटरचं अंतर बघू शकत नाही. ॲडव्हान्टेज हे आहे की जेव्हा टार्गेट्स मुव्हिंग असतात, विमान उडत असतं आणि रडारला गोष्टी दिसत असतात, तेव्हा त्या beyond visual range target attack करण्याची क्षमता या अस्त्रमध्ये आहे. त्याचा अस्त्राची दुसरं एक व्हर्जन येतं आहे, त्याची 200 किलोमीटरपर्यंत मारक क्षमता आहे. तेजस MK-1A किंवा त्याचा जो वेग आहे तो माक 1.8पर्यंत, म्हणजे ध्वनीच्या वेगाच्या साधारणतः दुप्पट, म्हणजे दुपटीहून थोडासा कमी, माक म्हणजे ध्वनीचा वेग, त्याच्या साधारणतः 1.8 पट एवढा आहे. आणि त्यामुळे एका अर्थाने हे खूप स्पर्धात्मक विमान आहे.
याचे आणखीनही दोन फायदे ते सांगणं आवश्यक आहेत की जे पूर्वीच्या काळी एवढं नव्हतं. पूर्वीच्या काळी तुम्ही फ्रान्सवर, रशियावर अवलंबून राहू शकत होता, पण आता युक्रेनचं युद्ध संपण्याचं नाव घेत नाही आहे आणि त्यामुळे रशियाचं स्वतःचं उत्पादन क्षेत्र आहे ते पूर्ण युक्रेनच्या युद्धाच्या निर्मितीमध्ये गुंतलेलं आहे. कदाचित रशिया आपल्याला Su-57 देऊ इच्छित आहे, कारण त्याचा युक्रेनच्या युद्धात काहीच उपयोग नाही आहे, कारण युक्रेनकडे अत्याधुनिक शस्त्रास्त्र आहेत जी अशा विमानांना हवेतल्या हवेत उद्ध्वस्त करू शकतात, पण अन्यथा त्यांच्याकडे ती क्षमता नाही आहे. कदाचित विमानं बनवण्याची क्षमता असेल, पण विमानाला 1760 स्पेअर पार्ट्स लागतात, शस्त्र लागतात आणि त्यातली एकही गोष्ट जरी आली नाही वेळेवर, त्याची जर सप्लाय चेन योग्य नसेल तर ती विमानं काही उपयोगाची नाहीत. आणि हीच गोष्ट फ्रान्सच्या बाबतीतही आहे, हीच गोष्ट आता अमेरिकेच्या बाबतीत. म्हणजे तेजसचा सगळ्यात मोठा अडथळा तोच होता की GE जी इंजिन, अमेरिकेची इंजिन आपल्याला येतात, अमेरिका अजूनही ते आम्ही देणार म्हणते, पण ती उत्पादन करण्याची क्षमता अमेरिकेची मर्यादित आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला स्वदेशी इंजिनचा विचार आणि विकास करावा लागेल. पण हा त्यातला सगळ्यात पहिला आणि प्रमुख मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे जगातल्या बऱ्याचशा देशांना त्यांच्या ज्या वायुसेनेच्या गरजा असतात त्या LCAसाठी पुरेशा असतात. त्यांना काय अमेरिकेसारखी B-2 bomber लागत नाहीत की जाऊन कुठल्या तरी 25,000 किलोमीटर उडण्याची त्यांची ताकद असली पाहिजे किंवा प्रचंड काहीतरी 16-17 हजार किलोचा बॉम्ब एकच टाकण्याची तेवढी त्याची क्षमता असली पाहिजे, अशी काही त्यांची गरज नसते. त्यांच्यासाठी LCA खूप चांगली असतात. आणि एकीकडे अमेरिका आणि युरोपची अशा प्रकारची विमानं बनवण्याची क्षमता, पुरवण्याची क्षमता मर्यादित असताना आणि या सगळ्या गोष्टी खूप महाग असताना आणि या सगळ्या गोष्टी पुन्हा राजकीयदृष्ट्या तुमच्याकडे लोकशाही आहे का, मानवाधिकार आहेत का, तुम्ही हे करा, म्हणजे बेसिकली तुम्ही अमेरिकेच्या तालावर नाचल्याशिवाय तुम्हाला ती शस्त्रास्त्र मिळत नाहीत किंवा युरोपच्या तालावर नाचल्याशिवाय ती शस्त्रास्त्र मिळत नाहीत. शस्त्रास्त्र मिळाली तर ते पुन्हा म्हणजे गांजा, म्हणजे एकदा चिलीम दिली की मग तुम्हाला प्रत्येक वेळेला गांजा प्यायला हात पसरावेच लागणार आहेत आणि त्याचा खर्च म्हणजे विमान कदाचित स्वस्तात देतील पण शस्त्रास्त्रानंतर महाग विकतील. आणि या सगळ्यात भारत एक अधिक किफायतशीर पर्याय होऊ शकतो, होईल. आणि एका 2-3 वर्षात आपला निर्यात संरक्षण क्षेत्रातली खूप वेगाने वाढलेली आहे. जवळपास आता 3.75 अब्ज डॉलर इतकी निर्यात झाले. जेव्हा आपले स्वतःची गरज आपण पूर्ण करू LCAची, तेव्हा तेजसचा वापर निर्यातीसाठी होणार आहे. आणि म्हणूनच वायुदलासाठी, हवाई दलासाठी ही अतिशय चांगली बातमी आहे. देशाच्या आत्मनिर्भरतेसाठी आणि आत्मविश्वासासाठी आणि स्वाभिमानासाठी ही दिवाळीची मिळालेली सर्वोत्तम भेट आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.